पप्पा सोबत कसं खेळायचंय? पप्पाला तशा उड्या मारायला लावायच्यात. ओ मारा ना तशा उड्या. कशा त्यांना दाखव एकदा बघा. तिकडं त्या दरवाजापाशी नसतात का तुम्ही जाऊन करत? तू तसं करणार होय? आणि ते कसे उड्या मारीत येणार? आणि तू कसं करणार? ते उड्या मारीत मारीत येणार आणि तू थू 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 करणार. मग पप्पाला म्हण ना तसं करा म्हणून. त्यांना दोन चार गोळ्या मार म्हणजे उठत आहे. था ठू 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 कर पप्पाला. ती रानात गेली असन, रानात गेल्या बघू. चल पप्पा करता, पप्पाला म्हण उठा. उठा ना हो, खेळा त्याच्यासोबत.
काय खेळू त्यासोबत?
तो म्हणतोय ते खेळा ना.
हं, काय खेळायचं सांग.
तशा उड्या मारा. तिथं तिकडं मारीत मारीत जा. ते तुमच्या माग माग येतोय. हम्म. त्यांनी पोझिशन घेतली.
काय करू? हं, येऊ का?
काय कटाळा आहे हो तुम्हाला बी.
हं, ती मम्मा करते तसं मम्मा ए कर.
ए मला नाही येत, मला माझ्या पाय दुखायला ते. मला नाही येत असलं नाच काम करता.
चला चला, करा करा करा.
हम्म, तुम्ही करा. बरं बास ना आता, केलं ना थोडं. जर तुम्ही पा चार पाच मिनिटं तरी करायचं किंवा दोनच चकरा मारल्या.
आ, काय ते त्याच्याकडे तरी हात दे.
बरं नॉर्मल हा ना.
काहीतरी काहीतरी दुसरंच काढी तुम्ही. त्याच्या नादी लागायचं.
खेळ आहे व लेकराचा.
असं वापरी.